नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहोत ज्योतिषशास्त्रातील एक महत्त्वाच्या विषयाची. ज्योतिषशास्त्रात राशींचे तीन प्रकार आहेत. ते तीन प्रकार कोणकोणते आहेत? तर पहिली आहे चर राशी, पुन्हा दुसरी आहे स्थिर राशी आणि तिसरी आहे द्विस्वभाव राशी. अशा तीन प्रकारचे मुख्य भाग केलेले आहेत ज्योतिषशास्त्रात. आता ज्योतिषशास्त्रातील सर्वात पहिल्या राशीचा जो भाग आहे याला चर राशीचा भाग म्हणतात. आता या चर राशीविषयी थोडीशी माहिती घेऊया. चर राशी म्हणजे नेमकं काय, चर राशीचे व्यक्ती असतात कसे आणि चर राशी कशामुळे ओळखली जाते आणि चर राशीचा उपयोग कुठे कुठे होतो या गोष्टीसुद्धा जाणून घेणे खूप गरजेचे राहील. चर राशी आहेत कोणत्या? चर राशी आहे मेष, कर्क, तूळ आणि मकर या चर राशी आहेत. स्थिर राशी कोणत्या आहेत? तर वृषभ, सिंह, वृश्चिक आणि कुंभ. द्विस्वभाव राशी कोणत्या आहेत? तर मिथुन, कन्या, धनु आणि मीन या द्विस्वभाव राशी आहेत. एकंदरीत या चरराशीचा उपयोग कुठे होतो? आता चरराशीला, द्विस्वभाव राशीला आणि स्थिर राशी या तिन्ही राशींना, या तिन्ही भागांना जैमिनीय पद्धतीमध्ये खूप जास्त महत्त्व आहे. जैमिनीय पद्धतीत या राशींना इतक्या चांगल्या प्रकारे महत्त्व देण्यात आलेलं आहे की तुमचं जर चर लग्न असेल तर तुमच्या कुंडलीमध्ये कोणकोणते ग्रह शुभ परिणाम देऊ शकतात किंवा कोणत्या ग्रहाचा प्रभाव कुठे राहू शकतो याविषयी सविस्तर माहिती जैमिनीय पद्धतीत दिली जाते. याचा उपयोग जास्त करून जैमिनीय ज्योतिष करणाऱ्या सर्व लोकांना होतो. जर तुम्ही प्रश्नशास्त्रासंबंधित काही कार्य करत असाल, प्रश्न कुंडली पाहत असाल, दररोज तुमच्याकडे काही क्लायंट येतात आणि ते प्रश्न ज्योतिषमध्ये प्रश्न विचारत राहतात, तर प्रश्न पाहत असताना देखील चर लग्न, द्विस्वभाव लग्न आणि स्थिर लग्न याचा खूप चांगल्या प्रकारे वापर करून घेता येतो. ज्यावेळेस एखादा व्यक्ती हरवलेला असेल आणि त्यावेळेस एखादा व्यक्ती आपल्याकडे प्रश्न पाहण्यासाठी येतो की अमुक अमुक व्यक्ती हरवलेला आहे आणि तो कसा आहे हे पाहायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही पाहायला सुरुवात करता त्यावेळेस जर चर लग्न आले, प्रश्न कुंडलीमध्ये जर चर लग्न येत असेल तर जो व्यक्ती हरवलेला आहे त्याच्या बाबतीत काही अशुभ घटना घडण्याचे योग असतात.
चर लग्नाच्या व्यक्तींचे स्वभाव कसे राहतात? चर लग्नाच्या व्यक्ती म्हणजेच आता पहिली चर राशी आहे मेष, दुसरी आहे कर्क, तिसरी आहे तूळ आणि चौथी आहे मकर. तर याच्यात यांचा स्वभाव राहतो कसा? आता तुम्ही म्हणाल की या राशी तर वेगवेगळ्या ग्रहाच्या आहेत, या राशी वेगवेगळ्या तत्वाच्या आहेत, तरी देखील यांच्यात साम्य कसे येऊ शकतं? काही गोष्टी साम्य ठेवतात. जरी मेष लग्नाचा व्यक्ती जो असतो तो कितीही तापट असेल तरी तो इतर चर राशीप्रमाणे काही ना काही गुणधर्म दर्शवतो. आता यांच्या स्वभावात काय वैशिष्ट्य आढळेल तर हे व्यक्ती वचनबद्ध असतात. एखाद्याला कपट करून त्रास देणे यांच्या स्वभावात नसते. हे सतत कष्ट आणि कार्यरत राहतात. कोणाच्याही हाताकडे पाहणे किंवा परावलंबी राहणे यांना आवडत नाही. त्याचबरोबर चर लग्नाच्या व्यक्ती ज्या असतात त्या काही वेळा स्वतःच्या वचनबद्धतेमुळे अडचणीत येतात. यांना वचनबद्धता खूप चांगल्या प्रकारे जमते आणि काही वेळा न विचार करता दिलेले वचन यांना संकटात टाकते. ह्या सहजासहजी कोणावर विश्वास ठेवत नाहीत आणि जर विश्वास ठेवला तर पूर्ण तऱ्हेने त्याला निभावण्याची क्षमता ठेवतात. जर या चर लग्नाच्या व्यक्ती एखाद्या व्यक्तीला टाळायला लागल्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत क्रूर झाल्या तर खूप जास्त क्रूर होऊ शकतात. उदाहरणार्थ काही ज्योतिष म्हणतात की श्रीराम प्रभूंचे कर्क लग्न होते, तर कर्क लग्न असणारे श्रीराम प्रभू यांच्या जन्मलग्न कुंडलीत कर्क लग्न आहे असं म्हटलं जातं. तर कर्क लग्न असेल तर त्यांचं सर्वात पहिलं उदाहरण आहे की ते वचनबद्ध खूप होते. काही गोष्टीत क्रूर झाले की जास्त क्रूर होणे या गोष्टी दिसून येतात. जसे की माता सीताच्या बाबतीत एक क्रूर निर्णय घेण्यात आलेला होता, जो म्हणजे प्रथम वेळा अग्निपरीक्षा घेतली, परंतु दुसऱ्यांदा पुन्हा प्रजेच्या सांगण्यावरून दुसऱ्यांदा अग्निपरीक्षा घेण्यात आली. हे चर लग्नाचे सर्वात मोठे उदाहरण आहे. या गोष्टी आपण नक्कीच लक्षात घ्यायला हव्या. त्याचबरोबर यांच्याकडे अफाट संपत्ती असते, परंतु या संपत्तीचा वापर या वाईट गोष्टीसाठी करत नाहीत. अशी ही चर लग्नाविषयी माझ्याकडे उपलब्ध असणारी माहिती होती, जी मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. धन्यवाद.